गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा मॉर्निंग न्यूजमध्ये. एकीकडे दिल्लीत इंडिया आघाडीच्या बैठकीची धामधूम सुरू होती, जागा वाटपावर चर्चा झाली, तर दुसरीकडे भाजप प्रणित रालोआचे घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि केंद्र सरकारमधील मंत्री रामदास आठवले यांनी लोकसभेच्या देशभरात 25 जागा लढवणार असल्याची घोषणा केली. एनडीएचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष आगामी लोकसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहे. देशभरात रिपब्लिकन पक्षाचे 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशात संघटन वाढतंय, असं रामदास आठवले यांनी म्हटले. महाराष्ट्राला लोककलांची जशी परंपरा आहे तशीच खाद्यसंस्कृतीची देखील परंपरा आहे. आगरी कोळी पद्धतीचे चमचमीत आणि मसालेदार पदार्थांचा आस्वाद घ्यायला अनेक लोकांना आवडतो. यंदा अस्सल आगरी कोळी मेजवानीच्या पदार्थांच्या खवय्यांना आस्वाद घेता येणार आहे. डोंबिवलीतील सावळाराम महाराजा क्रीडा संकुलात भरवण्यात आलेला 19व्या अखिल भारतीय आगरी महोत्सवाला भेट देऊन येथे पाटील कुटुंबियांना बनवलेले अस्सल आगरी पदार्थ खवय्यांना चाखता येणार आहेत. या ठिकाणी पापलेट, बोंबील, सुरमई, खेकडे, कोळंबी याचसोबत आगरी पद्धतीचे चिकन, मटण यांचा देखील खवय्यांना आस्वाद घेता येणार आहे.
मला या व्यवसायामध्ये 15 वर्ष झाले आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. समोरचं मला कस्टमर रिप्लाय देतोय आणि त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. आणि माझी तशीच चव आहे आणि तशीच टेस्ट आहे, कारण का माझे घरचे मसाले मी वापरतो आणि तेलासकट तर मिठासकट सर्व फर्स्ट क्वालिटीचा असतो आणि जेवणाची अशी चव आहे का तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये पण ही चव मिळणार नाही, कारण का एक आवडीने एक, कारण का ही टेस्ट कसं एक आम्ही मनापासून माझी मुलगी बनवते, ही काजल पाटील आहे, प्रियंका पाटील आहे, मनापासून ती जेवण बनवते आणि त्याचा रिप्लाय मला कस्टमर देतो, त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे.
मराठा आरक्षण मिळवून देईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही हे मी ठरवलं होतं. आता मी मुख्यमंत्री आहे, त्यामुळे कायद्याच्या चौकटीत टिकेल आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आरक्षण दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. मंगळवारी महाराष्ट्रात कोरोना संसर्गाचे 11 नवीन रुग्ण आढळले. त्यापैकी 8 केवळ राजधानी मुंबईत आढळून आलेत. आतापर्यंत 35 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. त्यापैकी 27 फक्त मुंबईत सापडलेत. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार मुंबईत 27, पुण्यात 2 आणि कोल्हापुरात 1 रुग्ण सक्रिय आहेत. होम आयसोलेशनमध्ये 23 रुग्ण आहेत. एक रुग्ण रुग्णालयात अलगावमध्ये आहे, त्याला ICUमध्ये दाखल करण्यात आले. मुख्यमंत्री शिंदेंची मराठा आरक्षणासाठीची फेब्रुवारीची डेडलाईन मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मात्र अमान्य केली आहे. 24 डिसेंबरचा अल्टिमेटम सरकारने पाळला नाही तर आम्हाला नव्याने आंदोलन उभारावं लागेल, असा इशाराच मनोज जरांगेंनी सरकारला दिलाय.
गुड मॉर्निंग बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशात कुठे पाऊस तर कुठे थंडीची लाट पाहायला मिळते. तमिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तमिळनाडूमध्ये जोरदार पावसामुळे तिरुनेलवेली आणि थुथुकडी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. या भीषण पूरपरिस्थितीमुळे भारतीय हवाई दल आणि भारतीय लष्कराला पाचारण करत बचाव कार्य राबवलं जाते. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण तमिळनाडूमधील 39 प्रदेशामध्ये अत्यंत मुसळधार पाऊस सुरू झाला. दरम्यान जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश बर्फाच्छादित असताना देशातील अनेक भागांमध्ये तापमान घट झाली आहे. राज्यभरातील प्रत्येक होर्डिंगवर QR code लावण्याच्या निर्देशांची अंमलबजावणी करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलेत. होर्डिंगसाठी सर्व पालिकांच्या हद्दीत विशिष्ट जागा निश्चित करा असेही आदेश दिलेत. तसेच बेकायदेशीर फलकबाजीबद्दल सर्व महापालिकेंसह राज्य सरकारला उच्च न्यायालयाची सक्त ताकीद देण्यात आली आहे. महसूल उपविभागीय अधिकारी एकनाथ बंगाळे हे जळगावहून चोपड्याकडे येत होते. रस्त्यात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर दिसल्याने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. खडगाव गावाजवळ ट्रॅक्टरच्या पुढे गाडी नेऊन ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला असता ट्रॅक्टर चालकाने प्रांताधिकारी त्यांच्या गाडीला मागून धडक दिली. त्यामुळे प्रांताधिकारी यांच्या हाताला दुखापत झाली व वाहनाचे नुकसान झाले. ट्रॅक्टर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे महसूल उपविभागीय अधिकारी एकनाथ बंगाळे यांनी सांगितले. संसदेच्या सुरक्षेवर चर्चा करण्याची मागणी करणारे विरोधी पक्षांचे एकूण 141 खासदारांनी निलंबित करण्यात आल्यानंतर केंद्र सरकारवर जोरदार टीका सुरू झाली आहे. मात्र इतक्या मोठ्या संख्येने खासदार निलंबित झाल्यानंतर त्यातील तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांची मात्र चर्चा सुरू झाली. खासदार कल्याण बॅनर्जी यांनी संसदेच्या पायऱ्यांवर राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची नक्कल करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कल्याण बॅनर्जी यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात धक्कादायक घटना समोर आली आहे. एका कुटुंबातील 6 सदस्यांना चारचाकी वाहनाने उडवले. या घटनेत 3 जण जागीच ठार झाले असून 3 जण गंभीर जखमी झालेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना पूर्ववैमनस्यातून घडली असल्याचा आरोप करण्यात येतोय. मारेकरी हा गावात अवैध दारू विक्रेता असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गुड मॉर्निंग बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.